दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना अटक झाली. त्यानंतर AamAadmiParty म्हणजेच आप अडचणीत सापडलेली आहे. दिल्लीत तसंच देशाच्या इतर भागांमध्ये झालेल्या निदर्शनांच्या दरम्यान त्यांचे सुमारे 7 खासदार गायब राहिले. 10 पैकी फक्त 3 खासदार पक्षासाठी आवाज उठवताना दिसत आहेत. आपचे लोकसभेतले एकमेव खासदार सुशील कुमार रिंकू यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला होता. नुकतेच जामिनावर बाहेर आलेले संजय सिंह यांना याबाबत विचारलं असता ते म्हणाले की पक्ष या विषयावरती चर्चा करेल. मद्यधोरण प्रकरणात arvind kejriwal आणि संजय सिंह यांना अटक करण्यात आली होती. जामिनावर सुटल्याच्या नंतर संजय सिंह आपचा चेहरा बनतायत. त्यांच्याशिवाय आपचे राष्ट्रीय संघटन सरचिटणीस संदीप पाठक आणि ND Gupta हे आंदोलनादरम्यान सक्रियपणे दिसत आहेत. पण इतर आमदार खासदार का शांत आहेत असा सवाल देखील उपस्थित होतोय. आप अडचणीत आली आहे का? कारवाईच्या भीतीनं नेते शांत आहेत का? आपला गळती लागली आहे का? असे काही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. आपमध्ये काही मोजके नेते सोडले तर समोर येऊन कुणीही बोलायला तयार नाहीये. जे नेते या सर्व घडामोडी घडण्याआधी कॅमेरासमोर दिसत होते, ज्या नेत्यांनी बोलणं अपेक्षित आहे किंवा होतं, असे नेते कोण, त्यावरती एक नजर टाकूया. पंजाबचे राज्यसभा खासदार राघव चड्ढा जे आपल्या पक्षासाठी आवाज उठवत राहतात, ते गेल्या महिन्यात डोळ्याच्या शस्त्रक्रियेसाठी लंडनला गेले होते. मार्चच्या अखेरीस ते परतणार होते. त्यांची पत्नी परिणीती चोप्रा नेटफ्लिक्सवर अमरसिंह चमकीला हा चित्रपट प्रदर्शित करण्यासाठी परतलेली आहे. पण राघव चड्ढा मात्र अजूनही लंडनमध्येच आहेत. 21 मार्च रोजी केजरीवाल यांच्या अटकेनंतर राघव चड्ढा सोशल मीडियावर सतत बोलतायत. संजय सिंह बाहेर पडल्याबद्दल त्यांनी आनंदही व्यक्त केला होता. इंडियन एक्सप्रेस मधल्या वृत्तानुसार शस्त्रक्रियेनंतर त्यांना सूर्यप्रकाशात जाणं टाळायला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांना परत यायला उशीर होतोय. डॉक्टरांकडून मंजुरी मिळताच ते परत येतील आणि पक्षाच्या कार्यामध्ये सामील होतील असं पक्षाच्या एका नेत्यानं सांगितलेलं आहे. पहिल्यांदाच दिल्लीतून खासदार झालेल्या स्वाती मालीवाल या सध्या अमेरिकेमध्ये आहेत. त्यांची बहीण आजारपणातून बरी होत असल्यानं त्यांना तिथे राहणं गरजेचं असल्याचं त्यांनी पक्षाला सांगितलंय. मालीवाल त्यांच्या पक्षासाठी सोशल मीडियावरती सतत पोस्ट करत असतात. आपचे अनेक नेते केजरीवाल यांच्या समर्थनार्थ पुढे येत नसल्याचा आरोप भाजपनं केलेला आहे. मात्र मालीवाल यांनी हे वृत्त फेटाळून लावलंय.
माजी भारतीय क्रिकेटपटू हरभजन सिंग पंजाबमधून राज्यसभेचे खासदार झाल्यापासून क्वचितच आपच्या कार्यामध्ये सहभागी झाले. केजरीवाल यांच्या अटकेवरही ते मौन बाळगून आहेत. त्यांनी अलीकडेच सोशल मीडियावरती अनेक पोस्ट केलेल्या आहेत, पण त्या जवळजवळ सर्वच IPL बद्दलच्या आहेत. 24 मार्च रोजी त्यांनी पंजाबचे मुख्यमंत्री आणि आप नेते भगवंत मान यांना त्यांच्या मुलीच्या जन्माबद्दल अभिनंदन केलं होतं आणि शुभेच्छा दिल्या होत्या. आपनं आयोजित केलेल्या आंदोलनात सहभागी होणार का असं विचारलं असता त्यांनी नाही असं उत्तर दिलंय. पंजाबचे रहिवासी लव्हली प्रोफेशनल युनिव्हर्सिटीचे संस्थापक आणि आपचे खासदार अशोक कुमार मित्तल हे देखील पक्षाच्या कार्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनुपस्थित राहत असल्याचं दिसतंय. ते म्हणाले की पक्षाच्या आंदोलनाबाबत बोलण्याचा मला अधिकार नाहीये. पक्षाचं मुख्यालय काय करायचं ते सांगेल. पक्षानं नुकत्याच आयोजित केलेल्या आंदोलनात आपल्याला निमंत्रित करण्यात आलेलं नव्हतं असा दावा देखील त्यांनी केलाय. त्यामुळे त्यांचा सूरच वेगळा असल्याचं दिसतंय. पंजाबचे दुसरे खासदार संजीव अरोरा काय म्हणाले बघा. केजरीवाल यांना अटक केल्यानंतर त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी 24 मार्च रोजी त्यांची भेट घेतली होती. मात्र त्यांनी रामलीला मैदानावरच्या इंडी आघाडीच्या आंदोलनात भाग न घेतल्याचं मान्य केलंय. अरोरा म्हणाले की ते लुधियानामध्ये पक्षाच्या कामामध्ये व्यस्त असल्यानं उपस्थित राहू शकले नाही. अजून ते काय म्हणतात बघा. माझ्यावर दिलेली जबाबदारी मी नेहमीच पार पाडत आलोय. राज्यसभेतले आमचे नेते ND Gupta यांच्याशी मी सतत संपर्कात आहे. जर मला आंदोलनासाठी यायला सांगितलं तर मी नक्कीच सहभागी होईल. पंजाबमधील आपचे राज्यसभा खासदार बलबीर सिंग सीचेवाल हेही पक्षाच्या बहुतांश निदर्शनांमध्ये दिसत नाहीत. त्यांच्या अनुपस्थितीबद्दल विचारलं असता ते म्हणाले की मी एक धार्मिक व्यक्ती आहे आणि माझं कर्तव्य मी बजावतोय. काही योजना असेल तर मी नक्कीच शेअर करेल. विक्रमजीत साहनी हे इतर खासदारांप्रमाणेच आम आदमी पक्षाच्या कामकाजातही मोठ्या प्रमाणावर अनुपस्थित असतात. केजरीवाल यांच्या अटकेवर त्यांनी मौन बाळगलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी स्टॅनफोर्ड विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांशी आणि लेखक खुशवंत सिंग यांच्या स्मरणार्थ आयोजित मेळाव्यातल्या त्यांच्या संवादाचे व्हिडिओ हे शेअर केलेले आहेत. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर पक्षाचे खासदार केजरीवालांचं केवळ ऑनलाईन समर्थन करण्यात धन्यता मानतायत, बोलण्यास पुढे येत नाहीयेत. त्यामुळे पक्ष खरोखरच संकटात सापडल्याची चर्चा दिल्लीच्या राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. आपमधल्या ज्या घडामोडी आहेत त्यावर जे नेते बोलणं अपेक्षित आहे पण बोलत नाहीत त्यांची नावं तर आपण पाहिली, पण आता असे नेते ज्यांच्यावर ईडीची धाड पडलीय आणि ते काहीतरी वेगळ्याच विचारात आहेत, असे नेते कोण आहेत? ईडीनं केलेली अटक वैध ठरवून दिल्ली उच्च न्यायालयानं दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना धक्का दिला.
त्याला 24 तास उलटत नाही तोच त्यांचे सहकारी समाज कल्याण मंत्री राजकुमार आनंद यांनी मंत्रिपदासह पक्ष सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिलाय. आपलं नाव भ्रष्टाचाराशी जोडलं जाऊ नये म्हणून आपण राजीनामा दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. नोव्हेंबर 2023 ला आनंद यांच्या निवासस्थानासह 9 ठिकाणांवर ईडीनं धाडी टाकल्या होत्या. आता ते भाजप प्रवेश करण्याच्या चर्चा देखील सुरू झालेल्या आहेत. या सर्व घडामोडींवर संजय सिंह यांनी भाजपवर टीका केलेली आहे. एकूणच सध्या लोकसभेची धामधूम सुरू आहे. त्यात 26 एप्रिलला दिल्ली महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी निवडणुका देखील होणार आहेत. दोन्ही पदांवर विजयी होण्याचा प्रयत्न भाजप करणार आहे. त्यात आपची मात्र मोठी कोंडी होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.